नमस्कार मित्रांनो, मी भूषण रमेश महाजन नाशिक. Bhushan mahajan चॅनलवरून विविध विषयांवर मार्गदर्शन करत असतो. हे विषय आपल्याला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा विषय आपण असा घेतला आहे की आपण दैनंदिन व्यवहार जीवन जगत असताना आपल्याला काही वेळेस असे विचार येत असतात की स्वतःप्रती उत्थानाचे विचार जेव्हा आपल्या अंतरामध्ये येतात, आपण काहीतरी प्रगती करण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे, जे आहे त्यामध्ये वाढ व्हावी किंवा आध्यात्मिक दृष्टीने माझी अध्यात्म पंथात परमार्थात प्रगती व्हावी, स्वतःविषयी अंतरामध्ये चांगले विचार सत्कर्माचे विचार येणं हेच मुळात लक्षण असतं स्वयंप्रतीचे विचार उत्थानाचे. आपल्या प्रगती व्हावी, आपली उत उत्कर्ष व्हावा हे विचार येणंच काय असतं तर ते पुण्यांश आपल्या अंतरामध्ये जागृत झाला याचं लक्षण असतं. कारण आपलं पुरेपूर हित व्हावं ही बाब अनुसंधान लागून विचारात येणं हे सत्कर्माविषयीचे विचारच तुमच्या अंतरामध्ये पुण्यांश जागृत झाला याचं लक्षण असतं, हे लक्षात घ्या. तोपर्यंत सत्कर्माचे विचार अंतरात येऊ शकत नाही जोपर्यंत पुण्यांश जागृत होत नाही, हे मात्र नक्की असतं. मग आपली प्रगती व्हावी याविषयीचे विचार हे पुण्यांश जागृतीचे आहे. आणि सत्कर्माविषयी ते मनामध्ये जागृत होतं, कोणाप्रती कुठलाही विवाद मदमत्सर न ठेवता आपला विवेक जागृत होतो आणि मनामध्ये सदविचारांची भरणी होते. सदविचार मनामध्ये यायला लागतात, विवेकाने कार्य व्यक्ती करतो. हे कसलं लक्षण असतं तर हेही पुण्यांश जागृतीचं लक्षण असतं, हे लक्षात घ्या. आणि आपलं अधपतनाला कोण कारणीभूत आहे, अधपतन कसं झालं, अपप्रगती कशी झाली याचं चिंतन करणं आणि त्यात संशोधन करून तशा प्रकारचे विचार मनात येणं हेही पुण्यांश जागृतीचं लक्षण असतं. अधपतनाला कोणालाही कारणीभूत न ठरवता ते अधपतन झालंच कसं याविषयी विचार करणं आणि त्यातून मार्ग काढणं तो पुढचा विषय, पण अधपतन झालं हे मान्य करून त्यातून मार्ग काढण्याचे विचार येणं हेही पुण्यांश जागृतीचं लक्षण आहे. आणि सत्कर्म करत असताना किंवा पापकर्म जे झाले असतील ते पाप काही कमी होतं का, तर पाप सम असतं. पापकर्म झालं ते पापात कमी करायचं प्रमाण नाही, हे लक्षात घ्या. आपल्याला पुण्यकर्म वाढवावं लागेल. पुण्य जसं वाढेल तसं पाप खाली खाली राहत जाईल.
पाप कमी होत नसतं, पुण्यकर्म वाढवलं की पाप कमी होतं. पाप तसंच असतं, पुण्यकर्म वाढवावं लागतं, हे लक्षात घ्या. आणि अभ्युदय आणि प्रगती याच्या मर्माशी, याच्या मुळाशी पुण्यकर्म असतं, हे लक्षात घ्या. आणि पुण्यांश जागृत झाला की स्वयंप्रतीचे विचार हे उत्थानाचे, प्रगतीचे होतात आणि त्याला कारणीभूत पुण्यकर्म असतं. आणि तो पुण्यांश जागृत झाला की आपले विचार बदलतात, विचार आणि आचार बदलतात, आचार आणि कर्म व्यवहार बदलतात, कर्म व्यवहारातून प्रगती घडत असते. त्याला मुळाशी काय असतं तर पुण्यांश जागृत झाला हे लक्षण असतं. त्यामुळे आपला पुण्यांश जागृत झाला की आपल्या हातून सत्कर्म हे घडणार आहे, पुण्यकर्म घडणार आहे, प्रगती, यश, कीर्ती, जय, विजय सगळं काही पुण्यांश जागृतीने घडतं. म्हणजेच पुण्यकर्माचं महत्त्व इतकं आहे, ते कसं असतं त्याविषयी आपण बोललो. पुन्हा आपण नवीन विषयासह भेटू, तोपर्यंत सर्वांना नमस्कार, धन्यवाद.